मिरजेत राष्ट्रवादीच्या नर्गिस सय्यद यांना महिला व शिशु रुग्णालय भूमिपूजनाचा मान देऊन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी स्त्री जातीचा सन्मान केला. पक्षविरहित विकास, 46 कोटीचं रुग्णालय साहित्य खरेदीला पण निधी देणार, पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचे आश्वासन. मिरज महापालिका दवाखाना जागेत महाराष्ट्र राज्य आरोग्य सेवामधून मंजूर झालेल्या महिला व शिशु रुग्णांच्या साठी अद्ययावत असे रुग्णालय उभारण्याचे भूमिपूजनाचा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. हे रुग्णालय उभारण्यात यावे यासाठी राष्ट्रवादीच्या माजी नगरसेविका नर्गिस सय्यद यांनी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. पालकमंत्र्यांनी या रुग्णालय उभारण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करून अद्ययावत असे महिला व शिशु रुग्णालय उभारण्याचा मार्ग मोकळा केला. ज्यांनी या कामाचा पाठपुरावा केला त्या राष्ट्रवादीच्या नगरसेविका नर्गिस सय्यद यांना भूमिपूजनाचा मान देऊन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी स्त्री जातीचा सन्मान केला. जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पक्षविरहित राजकारणाची पोचपावती दिली. आज खाजगी रुग्णालयात महिला प्रसूती आणि शिशूंना उपचार घेत असताना मोठ्या खर्चाला तोंड द्यावे लागते, पण हे रुग्णालय उभं करून पालकमंत्री यांनी पालक होण्याची भूमिका बजावली असल्याचे भावनिक उद्गार नर्गिस सय्यद यांनी काढले. 100 बेडचे हे रुग्णालय फक्त इमारतीसाठी 46 कोटी इतका निधी दिला असून या ठिकाणी साहित्य खरेदीसाठी पुन्हा निधी देणार असल्याचं आश्वासन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिलं आहे. यावेळी खासदार संजय काका पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, माजी नगरसेविका डॉक्टर नर्गिस सय्यद, योगेंद्रदादा थोरात, आयुक्त सुनील पवार, मिरज बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, उपायुक्त स्मृती पाटील, महापालिका डॉक्टर, नर्सिंग स्टाफ उपस्थित होता.
तर पण एकदा मी पालकमंत्री साहेबांना भेटायला गेले, त्यांनी लगेच म्हटले, काय करायचं आहे? म्हणजे साहेब, निधी आलेला आहे, फक्त आपलं मार्गदर्शन पाहिजे आणि ह्याच्यापुढे काय करायचं ते ठरवू. त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी पालकमंत्री जिल्हाधिकाऱ्यांनी मिटिंग घेतली, सगळ्यांना बोलवलं आणि सांगितलं की मला 26 जानेवारीला भूमिपूजन करायचं आहे, ते कुठल्याही परिस्थितीत तुम्ही करा. तर मी कौतुक करेन की निधी फक्त आणून खात्यामध्ये जमा होऊन का उपयोग नाही, की ते खर्च कसं खर्च करायचं ते आदरणीय पालकमंत्री साहेबांनी आज दाखवलेलं आहे. मी एवढं सांगेन की रुग्णसेवा ईश्वर सेवा समजून आम्ही डॉक्टर लोक काम करतात. त्यामुळे आज हे रुग्णालय ते गोरगरिबांना आपली पिळापिळ जायला आपल्याला पुण्य लागायचं आहे. कारण मी स्वतः डॉक्टर असून माहिती आहे की सीझरला 60,000 रुपये, नॉर्मलला जवळजवळ 20 ते 25,000 रुपये खर्च होतोय. कारण जेव्हा गर्भवती पेशंट सांगू शकत नाही की नॉर्मल होते का सीझर होते, त्यामुळे जी फॅमिली असते त्यांचा खर्च असतो की 10 ते 15,000 होईल असं धरून चालतोय. तर पण सीझर लागेल का हे कोणी सांगू शकत नाही, डॉक्टरांच्या हातामध्ये नसतं. त्यामुळे मी मनापासून धन्यवाद करते. आज मी खूप इमोशनल झालेले आहे इथं, कारण माझं स्वप्न पालकमंत्री साहेबांनी पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे मनापासून धन्यवाद करते पालकमंत्री साहेबांचं की त्यांनी हे रुग्णालय त्याच्या
महानगरपालिकेत द्यायची आहे. महसूलवाल्यांना त्यामध्ये मध्यस्थी करून दोघांना सांगड घालून करायचं आहे. बांधकाम विभागाला त्याचं टेंडर काढायचं असेल किंवा त्याचं काही मान्यता नाही असेल, आर्किटेक्ट नेमायचं असेल, ते पीडब्ल्यूडी करायचं आहे. अशा सगळ्याची सांगड घालून हा आजचा दिवस उघडला. आणि निश्चितच मी डिक्लेअर केलं होतं की 26 तारखेला मी ह्याचं उद्घाटन करेल, पण 26 तारखेला काही टेक्निकल अडचण आली, आम्हालाही अडचण आली, आमचे कार्यक्रम मोठे होते, त्यामुळे आम्ही इकडे पोस्टपोन केलं. जास्त दिवस लांबून टाकलं नाही, 2-3 दिवसच लांबून टाकलं. आज 30 तारीख. ह्या दृष्टिकोनातून जवळजवळ हे आपलं हे रुग्णालय 46 कोटी 73 लाख रुपये आपलं दिले. मगाशी मला लगेच सांगत होते की भाऊ पुढच्या पैशाचं काय करायचं, बिल्डिंग तर तयार होऊ द्या, मग पुढच्या पैशाचं काय करायचं. हे इन्क्लुडिंग ओनली बिल्डिंगसाठी पैसे आहेत, त्यामध्ये फर्निचर असेल, तुझी इक्विपमेंट्स असतील, बाकी सुखसोयी उपलब्ध करण्यासाठी असेल, तर त्यावेळेला कुठून पैसा उपलब्ध करायचा? शासन दिल्याचा कलर राहतच शेवटी, कुठून तरी पैसा उपलब्ध करायचा, चिंता करू नका. हॉस्पिटल उपलब्ध झालं की आपण ताबडतोब सगळ्या व्यवस्था करू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.